केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
रस्त्यावर धावणाऱ्या अनेक खासगी चारचाकी आणि दुचाकी वाहनांवर पोलीस आणि पोलीस बोधचिन्ह नमूद केलेले दिसते. अशा वाहनांवर आता आरटीओ कार्यालयाकडून कारवाईचा बडगा उगारण्यात येत आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील खासगी वाहनांवर पोलीस बोधचिन्ह आणि पोलीस लिहिणाऱ्या वाहनांवर कारवाईची मागणी परिवहन विभागाकडे एका व्यक्तीकडून करण्यात आली. या तक्रारवजा मागणीची गंभीर दखल घेत परिवहन विभागाने राज्यातील सर्व जिल्ह्यात पोलीस लिहिणाऱ्या खासगी वाहनांवर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आरटीओ कार्यालयाच्या वायुवेग पथकामधील मोटार वाहन निरीक्षक आणि सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांना तपासणीदरम्यान अशा वाहनांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहे व बोधचिन्हाचा वापर केल्यास त्यावरही कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यामुळे अशी पाटी चांगलीच महागात पडणार आहे. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकर सह कय्युम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.